अवॉर्ड असतात, याची पूर्ण यादी माझ्याकडे आहे, ती मी आपल्याला देऊन देईल किंवा पटलावर ठेवायचा प्रयत्न करेन. मग याच्यामध्ये इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स असेल, All India Renewable Energy Association असेल, इंडिया स्मार्ट ग्रीड फोरम असेल, PSU award by Government of India असेल, त्यानंतर IPAI award असेल, स्कॉच अवॉर्ड जो सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो तो अवॉर्ड आहे, त्यानंतर स्कॉचचे 2-3 अवॉर्ड आहेत आपल्याला, वेस्टेक अवॉर्ड आहे, त्यानंतर असे अनेक अवॉर्ड आहेत. आता नॅशनल एनर्जी कन्झर्वेशन अवॉर्ड आहे. हे सगळे अवॉर्ड, 21 अवॉर्ड आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. याचा अर्थ मी असं म्हणणार नाही की सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत, अजून खूप गोष्टी करण्याच्या आहेत, कारण आपले लिगसी इश्यूज या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जवळपास आपण शेतकऱ्यांकडनं वीज बिल वसूल न केल्यामुळे, मागच्या काळात वीज बिलही वसूल करत नव्हतं आणि सरकारही त्याला पैसे देत नव्हते, त्यामुळे या आपल्या कंपनीवर नुसत्या त्या वीज बिल वसुलीमुळे 75,000 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी कर्ज आहे शेतकऱ्यांचं, 75,000. पण ते हळूहळू आपण नीट करू, आपला प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय वित्तमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. सरकारने थोडा सपोर्ट केला तर देशामध्ये पहिली कंपनी आपली असेल जी स्टॉक मार्केटमध्ये आपण लिस्टिंग करू आणि तिथनं आपण पैसे उभे करू. हा आपला प्रयत्न आहे, त्या दिशेने आपलं काम चाललेलं आहे. या निमित्ताने एक विषय डावोसचा देखील या ठिकाणी आला. हो, व्हॅल्युएशन चालू केलंय ऑलरेडी. आता जयंतरावनी देखील, आता जयंतराव यस, तुमचा प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही जयंतराव तुमचा प्रॉब्लेम, तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही, तुमचा प्रॉब्लेम आहे, आणि माझं ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलने.